देहदान, नेत्रदान व अवयवदान यामध्ये ढोबळ स्वरूपात तीन भाग आहेत. अवयवदान व देहदान, नेत्रदान यामध्ये फरक आहे. देहदान हे नैसर्गिक मृत्यू झाल्यावरच केले जाते. सदरच्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारची शस्त्रक्रिया केलेली नसावी, गंभीर स्वरूपाचे आजार किंवा कॅन्सर वगैरे असू नयेत. अशा व्यक्तीचेच देहदान संबंधित यंत्रणेकडून स्वीकारले जाते. त्याचबरोबर नेत्रदानही मृत्यूनंतर डोळे संपूर्ण न काढता केवळ वीस मिनिटात विशिष्ट प्रकारात काढून एका मृत व्यक्तीचे किमान चार गरजू व्यक्तींना नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने लावतात. या संदर्भात तज्ज्ञ डॉक्टर सोलापुरात मोजकेच आहेत, त्यापैकी डॉक्टर तन्वंगी जोग आहेत. अवयवदान हे मेंदू मृत झालेल्या व्यक्तीचेच केले जातो. या संदर्भात समाजामध्ये समज गैरसमज आहेत. याची माहिती प्रत्येकाने घेऊन या संदर्भात चळवळ उभी करण्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन देहांगदान जीवनदान समाजसेवी संस्था व दधीची अवयवदान प्रचारक संघ या संघाचे सक्रिय कार्यकर्ते योगीन गुर्जर यांनी केले आहे. तेरा ऑगस्ट रोजी जागतिक अवयवदान दिन म्हणून साजरा केला जातो. याचे औचित्य साधून सोलापुरातील श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशन, पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालय आणि पद्मशाली सखी संघमच्या वतीने आयोजित केलेल्या उपक्रमात जीवनदान देणाऱ्या नातलगांचे सन्मान कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर जोग नेत्रपेढीच्या डॉक्टर तन्वंगी जोग, वाचनालयाचे अध्यक्ष पांडुरंग दिड्डी, अरविंद चिनी, फाउंडेशनचे उपाध्यक्ष नागेश सरगम, सखी संघमच्या अध्यक्षा मेघा इट्टम यांची उपस्थिती होती. गुर्जर पुढे म्हणाले, मेंदू मृत झाल्यास किंवा व्हेंटिलेटरवर असलेल्या व्यक्तीचेच अवयवदान करण्यात येत असल्याने मृत व्यक्तीची इच्छा किंवा कुटुंबाचा निर्णय असल्यास रीतसर पद्धतीने करण्यात येते. यावेळी जोग नेत्रपेढीच्या डॉक्टर तन्वंगी जोग म्हणाल्या, पैशांनी श्रीमंत असण्याची आवश्यकता नाही, फक्त मनाने श्रीमंती आणि दान देण्याचा भाव असणे फार गरजेचे आहे. म्हणून नेत्रदान, अवयवदान, देहांगदान हे सध्याच्या परिस्थितीत काळाची गरज आहे. कुटुंबातील सदस्यांचे सत्काराचे कार्यक्रम स्तुत्य उपक्रम आहे. ज्या कुटुंबातील व्यक्तींचे नेत्रदान, अवयवदान, देहदान ज्यांनी केले आहे असे कुटुंब इतरांना प्रोत्साहित करणारे आहेत, जोग नेत्रपेढीच्या डॉक्टर तन्वंगी जोग म्हणाल्या. कैलासवासी सतीश पलगंटी यांच्या मृत्यूनंतर अवयवदान केलेल्या त्यांच्या पत्नी कल्पना पलगंटी, रामचंद्र अंजिखाने यांचे देहदान करण्यात आले. त्यांचे पुत्र ज्ञानेश्वर अंजिखाने, पुष्पावती इप्पलपल्ली यांच्या मरणोत्तर नेत्रदान करण्यात आले. त्यांचे चिरंजीव प्रवीण जयप्रकाश इप्पलपल्ली आणि चेतन गुर्रम यांच्या मृत्यूनंतर नेत्रदान करण्यात आले. त्यांचे बंधू लक्ष्मीनारायण गुर्रम अशा प्रकारे चौघांची सोलापुरी टॉवेल आणि गुलाब फूल देऊन सन्मान करण्यात आले. कार्यक्रमासाठी वाचनालयाचे पदाधिकारी, कर्मचारी, फाउंडेशन आणि सखी संगमचे पदाधिकारी यांचे विशेष सहकार्य लाभले. प्रास्ताविक स्वागत व सूत्रसंचालन सखी संघमच्या समन्वयिका कला चन्नपट्टणम यांनी केले, तर फाउंडेशनचे उपाध्यक्ष नागेश सरगम यांनी आभार मानले. याप्रसंगी श्रीनिवास कामूर्ती, किशोर व्यंकटगिरी, वैकुंठम जडल, श्रीनिवास पोटाबत्ती, गीता भूदत्त, पद्मा मेडपल्ली, पल्लवी संगा यांचेही विशेष सहकार्य लाभले.
पैशांनी श्रीमंत असण्याची गरज नाहीये, फक्त मनाची श्रीमंती आणि देण्याचा भाव एवढं असलं तरी अत्यंत महत्त्वाचं आहे. आज इथे अवयवदान केलेली लोक आहेत, त्यांचा सत्कार आहे, हे अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे, त्याच्यासाठी आयोजकांचे अभिनंदन. तुमच्या सर्वांना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही केलेलं जे काही कार्य आहे ते अत्यंत अनुकरणीय, अभिनंदनीय आणि सर्वांना प्रोत्साहित करणारं आहे. फार वेळ घेणार नाही, कारण आज कौतुक खरं तर तुमचं करायचं आहे, मी फक्त एक माध्यम आहे. माझ्या माध्यमातून जर काही चांगलं काम होत असेल तर मला असं वाटतं की एक सामाजिक बांधिलकी सगळ्या सगळ्या दृष्टीने मी आणि आपण सर्व पाळत आहोत. धन्यवाद.